वैजापूर तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आणि अख्खं गाव हादरलं. चौदा जूनच्या रात्री राहेगाव येथील घरात कुणी नसताना अचानक खोलीत झोपलेल्या पत्नीच्या पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राहेगाव या ठिकाणी एक हसतं खेळतं कुटुंब खूप दिवसापासून राहत होतं. या जोडप्याला दोन मुली होती. दोन्ही मुलांचं लग्न झालेलं होतं. मुलगा कामानिमित्त बाहेरगावी गेलेला तर सून माहेरी गेलेली. घरामध्ये पती पत्नी दोघेच होते. पत्नी अनिता शेलार या अंगणवाडी सेविका होत्या, तर त्यांचा पती चांगदेव शेलार हा पोस्टमन होता. काही कारणामुळे सून माहेरहून सासरी आली. चौदा जूनच्या सायंकाळी पती चांगदेव शेलार पंढरपूरवरून घरी आला. जेवण करून पती पत्नी आणि सून झोपी गेले. मात्र चांगदेव शेलार याच्या डोक्यात वेगळंच भूत शिरलं होतं. त्याला झोप येत नव्हती. खूप उशिरापर्यंत तो जागाच होता. पत्नी अनिता या शांत झोपल्या होत्या. यावेळी मागचा पुढचा काही विचार न करता चांगदेव शेलार यानं पत्नी अनिताचा गळा चिरून हसत राहिला. आवाज ऐकून सून पळून आली. समोरचा थरार पाहून आरडाओरडा केला. यावेळी शेजारीच असलेल्या नातेवाईकांनी धाव घेतली आणि तात्काळ तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलंय. या घटनेनंतर पती चांगदेव विहिरीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांनी त्याला विरोध केला. त्यामुळे त्याने घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. पोस्टमन असलेल्या चांगदेव शेलारला ताब्यात घेतलंय. पुढील तपास पोलीस करतायत.